पुण्यातून बातमी. पुण्यात एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन तर एसटी सेवेवर परिणाम होताना दिसतोय. आज दुपारपर्यंत या संघटनांच्या मागण्या मान्य होतील अशी अपेक्षा तर या कामगार संघटनांनी व्यक्त केलेली आहे. तर आपण पाहतोय ठिकठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे, आंदोलन पुकारलेलं आहे आणि याचा थेट परिणाम आता प्रवाशांना भोगावा लागतोय, कारण एसटी कर्मचाऱ्यांनी बंद पुकारलेला आहे. त्यांच्या विविध मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे. त्यामुळे आता एसटीची चाकं थांबलेली आहेत. तर एसटी कर्मचाऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहुयात.
एसटी कर्मचाऱ्यांच्या जवळपास 13 संघटनांनी विविध मागण्यांसाठी जो आहे ते आज सकाळपासून धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. खरं तर त्यांच्याकडून सांगण्यात येतं की हे धरणे आंदोलन आहे, परंतु ते कामावर देखील गेलेले नाहीत. त्यामुळे स्वारगेट बस स्थानकातली एसटी बस सेवा जी आहे ती काही प्रमाणात विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळतं. हे सगळे कर्मचारी जे आहेत ते आज सकाळपासून कामावर नाहीत. विविध मागण्या आहेत त्यांच्या. यापूर्वी मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांची बैठक देखील झाली होती, परंतु तोडगा निघाला नाही. त्यामुळे आज सकाळपासून या सर्वांनी काम बंद आंदोलन किंवा धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. ते आज कामावर रुजू नाहीत. त्यामुळे आज तुम्ही कामावर रुजू नाही, तुम्ही धरणे आंदोलन करताय. स्वारगेट बस स्थानकात किती फटका बसलेला आहे याचा?
स्वारगेट बस स्थानकामध्ये म्हणजे आमचे शेड्यूल सकाळी 5 वाजल्यापासून आमच्या स्वारगेट डेपोचं पहिलं टायमिंग चालू होतं, ते अद्याप एकही टायमिंग हललेलं नाही. ज्या ह्या गाड्या चाललेल्या दिसत आहेत तुम्हाला, ह्या आउट डेपोतल्या गाड्या आहेत. काल रात्री इथे वस्तीला आल्या गाड्या त्या नाईट आउटला, त्या गाड्या आम्ही सोडतोय.
गाड्या आम्ही अडवणार नाही.
बाकी गाडी आणि आम्ही हे जो आमचं चालू आहे, हे आमचा संप चालू नाही आहे. संप नसून आमचा हा धरणे आंदोलन आहे, ते आम्ही आमच्या वेतनवाढीसाठी केलेलं आहे. गेले 8 वर्ष झाले आमच्या ST महामंडळाची वेतनवाढ झालेली नाही आहे. आमचा वेतनवाढ अशी होती की दर 4 वर्षाला आमचे पगारवाढ होते. आमचा करार सिस्टीम आहे. जसं राज्य सरकार, आमची एकच मागणी आहे की आम्हाला राज्य शासनाप्रमाणे आमची पगारवाढ व्हावी.
राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे तुम्हाला पगार हवा आहे. खरं तर गणेशोत्सव तोंडावर आहे, आपण आज धरणे करताय. संप आहे असं म्हणत नाहीये तुम्ही, संप नाहीये. एसटी सेवा देखील सुरळीत असल्याचं दिसतंय स्वारगेटमधून. मग तुमच्या आंदोलनाला यश कसं येईल जर एसटी सेवा सुरळीत आहे, तुम्ही धरणे करताय आणि तुम्ही म्हणताय की संप नाहीये?
यश आम्हाला 100% येणार आहे. आम्हाला गणपती बाप्पाच्या चरणी 100% आम्ही तुम्हाला सांगतो. आणि गणपती बाप्पाचं आम्हाला काय अडवणूक करायची नाही, कोकणवासियांना आम्हाला काय अडवणूक करायची नाही.
माझा तोच प्रश्न आहे, नक्की धरणे आहे की संप आहे?
धरणे धरणे संप असायला आज आम्ही एकही गाडी बाहेर नसती पडून दिली ना दादा. सकाळपासून तुम्ही बघताय की आम्ही कुठं गाडी अडवली का, कुठं आम्ही दळगट मारलाय का, कुठं आम्ही आडवं पडलोय. आम्ही एकाही कामगाराला म्हटलो नाही की तुम्ही <clears throat> जाऊ नका, येऊ नका. आता मी जर काय हा कामाला जात असताना ह्याला अडवलं तर मी दोषी आहे. पण आता मी ह्याला म्हणलो तू कामाला जा चाल, हा म्हणला मी ह्याला म्हणलं मी कामाला जा, हा म्हणून तू पण जा.
पण आम्हाला पगारवाढ पाहिजे ना, पगारवाढीसाठी आम्ही थांबलेलो आहे. हा राज्य शासनाप्रमाणे आम्हाला पगारवाढ झाली पाहिजे. आणि दुसरी आमची वैद्यकीय बिलं जी आमची ती तरतूद आहे आमच्या इथं, ती वैद्यकीय बिलं न देता आम्हाला कुठले 4 हॉस्पिटल ज्या पुण्यातले त्या 4 हॉस्पिटलमध्ये आम्हाला ॲडमिट झालो तर सरसकट महामंडळाने पैसे भरले पाहिजे. आता आमचा गेले 8 वर्ष झाले DA HRA, HRAचा फरक नाही, DAचा फरक नाही. म्हणजे कामगारांना तुमची नेमकी पिळवणूक करताय. जसे मुख्यमंत्री महाराष्ट्राला जे लाभलेत हे खरं एक नंबर माणूस आहे की त्यांनी आत्तापर्यंत सर्व दरिद्री रेषाखालच्या लोकांना आणि सामान्य माणसाला न्याय द्यायचं काम केलेलं आहे.
माझा असा प्रश्न आहे की आजपासून